विधानसभेचे तिकीट देण्यासाठी भाजपाचा नवा प्रयोग हा आता पाहायला मिळतोय. मतदारसंघातील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना लिफाफे देणार आहेत. विधानसभेचे तिकीट देण्यासाठी भाजपाचा नवा प्रयोग या ठिकाणी आता पाहायला मिळतोय. बंद लिफाफ्यात संभाव्य उमेदवारांची नावे देण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी संभाव्य उमेदवार निश्चित करण्यासाठी पक्ष पदाधिकाऱ्यांची मते जाणून घेण्याचा हा नवा प्रयोग भाजपा करणार आहे. आपल्यासोबत लोकमतचे सहयोगी संपादक यदू जोशी सर फोनलाईनवरून जोडलेले आहेत. यदू सर, आपण पाहतोय की भाजपाकडून आता हा नवीन प्रयोग हा करताना पाहायला मिळतोय. आगामी निवडणुका आहेत, यासाठी आता संभाव्य उमेदवार हे निश्चित करण्यासाठी पक्ष पदाधिकाऱ्यांची मते जाणून घेण्याचा आता हा नवा प्रकार पाहायला मिळतोय. किती हा त्यांना सफल ठरेल हा प्रयोग?
नाही, सफल ठरेल की नाही हे विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल ठरवेल, परंतु ही गरज का पडली हा महत्वाचा मुद्दा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे महायुतीला फटका बसला आणि विशेषतः भाजपला मोठा फटका बसला, त्यावेळी असं लक्षात आलं की जे उमेदवार पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना मान्य नव्हते ते लादण्यात आले. ते लादल्यामुळे जो फटका बसला तो विधानसभा निवडणुकीमध्ये बसू नये यासाठी केलेला हा एक्सरसाइज दिसतो आहे. कारण की खालच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या 70 ते 80 पदाधिकाऱ्यांच्या चिठ्ठ्या लिफाफा बंद करून त्या प्रदेश भाजपकडे येणार आहेत. तर एक फील यावं पदाधिकाऱ्यांना आणि पक्षाच्या रँक अँड फाईलला की आपल्याला कुठेतरी विचारलं जात आहे उमेदवार ठरवताना. बऱ्याच मतदारसंघांमध्ये असंही झालेलं आहे की भाजपची पक्ष संघटना ही आमदारांच्या दावणीला बांधल्या गेली आहे. तर त्यापासूनही थोडंसं दूर जात पदाधिकाऱ्यांना काय वाटते याचा कानोसा भाजपच्या नेतृत्वानं घेतलेला आहे. मला असं वाटतं निश्चितपणे त्या मतदारसंघाला हवा असलेला आणि विशेषतः त्या मतदारसंघातील भाजपला हवा असलेला उमेदवार या निमित्तानं निवडला जाईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
एकंदरीतच आपण पाहतोय की आता अमित शहा हे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. हा दौरा सुद्धा आता तितकाच या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा मानला जातोय. सर, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
होय होय होय,
भाजपाचा हा नवा प्रयोग जर आपण आता पाहतोच आहोत, आता अमित शहा सुद्धा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, तो दौरा सुद्धा आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा मानला जातोय.
नक्कीच. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते आधीच जाऊन आलेले आहेत. आज सगळी झाडाझडती ते मुंबई आणि कोकणची घेणार आहेत. या संपूर्ण निवडणुकीमध्ये 2019च्या तुलनेत अमित शहा यांनी महाराष्ट्रात अधिक लक्ष घातलेलं आहे असं दिसत आहे. त्यामुळे एकीकडे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार प्लस अमित शहा अशी एक महायुतीची स्ट्रेंथ आता दिसते आहे.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी, माहितीसाठी.
या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपण ही प्रक्रिया पाहतोय. राज्यातील 160 मतदारसंघांमध्ये 160 पक्ष निरीक्षक जातील. जिल्हाध्यक्षांकडून विधानसभा संपर्क प्रमुखांकडे लिफाफे दिले जातील. स्थानिक आमदार कोण हवाय त्यांची 3 नावे पसंती क्रमानुसार लिहावी लागणार. चिठ्ठीवर लिहा आणि लिफाफ्यात टाका असे त्यांना सांगितले जाईल. पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्यांसह निमंत्रित, विशेष निमंत्रित यांच्या मतांची या ठिकाणी नोंदणी होईल. उमेदवारांसाठी संघाने सुचवलेल्या नावांना प्राधान्य दिलं जाणार आहे. पक्ष पदाधिकाऱ्यांकडून येणाऱ्या नावांना प्राधान्य मिळण्याची शक्यता आहे. सीलबंद लिफाफे 4 पदाधिकाऱ्यांसमोर खुले करण्यात येणार. भाजपाचा नवा प्रयोग आपण या ठिकाणी आता पाहतोय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता भाजपाकडून हा प्रयोग केला जाणार आहे.